जमिनी जमिनी विकू का हा त्यांचा प्रश्न आहे. याचाच अर्थ असा आहे की या राज्याची आर्थिक परिस्थिती ही हातात कटोरा घेतल्याप्रमाणे निर्माण झालेली आहे आणि इतर आंध्र प्रदेश आणि बिहारला धो धो पैसा देत असताना कंगाल झाले केलेल्या महाराष्ट्राला कंगाल केलाय, कंगाल झाला नाही महाराष्ट्र दिल्लीने आणि सध्याच्या त्यांच्या चमचे मंडळानं राज्यकर्त्या या दोघांनी मिळून महाराष्ट्र कंगाल केलेला आहे. पण त्यांना महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना मदत करावी असं वाटलं नाही.
मनोज जरांगेंच्या विरोधात वॉरंट जारी झाले आहे.
ठीक आहे, हा कायदेशीर प्रश्न आहे, उत्तर द्यायला त्यांचे लोक समर्थ आहेत.
ते आज उपोषण मागे घेत आहे.
चांगली गोष्ट आहे.
तर आणखी एक प्रश्न आहे. सीमा प्रश्नासंदर्भात जानेवारीमध्ये सुनावणी झालेली आहे, त्यानंतर आजपर्यंत सुनावणी झाली. महाराष्ट्र राज्य सरकारचे वकील सुप्रीम कोर्टात हजरच राहत नाहीत, मेन्शन करायचा प्रयत्नच करत नाहीत, असा आरोप सीमावासियांचा आहे.
हे खरं आहे. सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्याने मध्यंतरी अशी बोंब ठोकली होती की मी सीमा भागातल्या लढ्यातला एक सैनिक आहे, अशी त्यांनी एक बोंब ठोकली होती. हे लोक बोंब ठोकण्यात फार पटाईत आहेत. तेव्हा आम्ही त्यांना म्हणालो होतो की तुम्ही सीमा भागात जाऊन संघर्ष केला, आमच्याबरोबर लढा दिलेला आहे, त्याचा एखादा पुरावा असेल तर ते आमच्याकडे त्या एकोणपन्नास जणांची यादी आहे ज्यांना तुरुंगवास भोगावा लागला, ज्यांनी संघर्ष केला, अगदी छगन भुजबळांसह. जर तुम्ही खरोखर सीमा भागाच्या संदर्भात आस्था असेल तर आज मुख्यमंत्री आहात, तुमचा वकील का हजर राहत नाही, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर आधीच्या मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे हे मंत्री असताना त्यांच्यावर सीमा भागाची विशेष जबाबदारी होती, बरं का. त्या काळामध्ये चंद्रकांत पाटील यांच्यावर पण ती जबाबदारी होती. पण एकनाथ शिंदे सीमा भागाचे विशेष मंत्री असताना सुद्धा ते एकदाही सीमा भागात गेले नाहीत. का? सुरक्षेच्या कारणास्तव. बरं का. हे जे म्हणतात ना छाती पुढे काढून आम्ही ह्या लढाया लढलो, आम्ही त्या लढाया लढलो, आम्ही मराठी माणसासाठी ह्या लढाया केल्या, सीमा प्रश्नाच्या केल्या, पण सीमा भागात एकनाथ शिंदे यांनी सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही गेलो, आम्हाला अटक केली, माझ्यावर खटले सुरू आहे सीमा भागामध्ये अजून, आताही मला एक परवा वॉरंट आलं, आम्हाला अटका झाल्या तिथे, आम्ही गेलो, आम्ही जातो. पण सुरक्षेच्या कारणास्तव जे मुख्यमंत्री बेळगावात गेले नाहीत त्यांच्याकडून सीमा भागातल्या जनतेचे प्रश्न सुटतील हे आपण विचारही करू शकत नाही.
सर, तुम्ही म्हणता की बिहार आणि यांच्यामुळे सरकार वाचलं आणि म्हणून त्यांना झुकतं माप दिलं गेलं, मग तसं सरकार स्थापन करण्यात महाराष्ट्राचा पण वाटा आहे.
हो, पण महाराष्ट्र हा लाचार बनवून टाकला ना.
त्या लॉजिक
तुमच्या पाठिंब्याची त्यांना गरज नाही ना. तुमचे तुम्ही निवडून आणलेले सात लोंबडे आणि शेंबडे हे बसलेत त्यांना पाठिंबा द्यायला, ते काय करणार? तुमचा कणा, तुमचा पाठीचा कणाच त्याने काढून घेतलेला आहे हो. पण नितीश कुमार आणि चंद्राबाबू हे त्यांच्या पाठिंब्याची पुरेपूर किंमत वसूल करतायत.
सर, सर्वोच्च न्यायालयाने काल नीट या पूर्ण परीक्षेला घेऊन वर्डिक्ट दिलंय, नो रिटेस्ट म्हणून सांगितलंय. याला धर्मेंद्र प्रधान हे जे एज्युकेशन मिनिस्टर आहेत ते सांगतायत सत्यमेव जयते.
हे सत्यमेव अजिबात जयते नाही.
राहुल गांधीने राहुल गांधीने माफी मागावं किंवा
न्यायालयाच्या भिंतीवर सत्यमेव जयतेचा बोर्ड आहे, तो काढावा लागेल, एवढंच मी सांगेन. न्यायमूर्तींच्या पाठीमागे सत्यमेव जयतेचा बोर्ड आहे ना, तो काढावा लागेल, हे सातत्याने आम्ही सांगतोय. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं घटनाबाह्य सरकार चालवण्यात येत आहे न्यायालयाच्या पाठिंब्यानं, मी स्पष्ट म्हणतो, हजारो विद्यार्थी रस्त्यावर उतरलेले आहेत. जर घोटाळा झालाच नाही, पेपर फुटलेच नाहीत, मग इतक्या लोकांना सीबीआयने अटक का केली आहे पेपर फोडणाऱ्यांना? हा साधा प्रश्न आहे. आतापर्यंत सत्तावीस लोकांना अटक केलेली आहे. महाराष्ट्रातले काही लोक आहेत, गुजरातले काही मधले लोक आहेत. मग त्यांना अटक का केली, विशेष पथक का नेमलं आणि अटक का केली, याचं उत्तर न्यायालय देऊ शकेल का? चलो, thank you very much.
Hindi Hindi.
हाँ चलो, बोलिए बोलिए.
आता
सर, ये एक बजट है जो अपोजिशन कह रही है कि डिस्क्रिमिनेटरी बजट है, उसको जुमला का नाम दिया जा रहा है, क्या
जुमला है,
आपने कुर्सी टिकाऊ का एडिटोरियल लिखा है, आपने कुर्सी टिकाऊ ऐसा एडिटोरियल लिखा.
देखिए, ये कुर्सी टिकाऊ बजट है, सबको मालूम है, मैं नहीं बोल रहा हूँ. लोकसभा चुनाव के जो नतीजे आए हैं, ये लोकसभा चुनाव के नतीजे से पीड़ित बजट है, ये पीड़ित बजट है. एक जमाने में गुजरात के व्यापारी ईस्ट इंडिया कंपनी को अपना व्यापार बचाने के लिए बहुत बड़ी रकम में फिरौती देते थे ईस्ट इंडिया कंपनी को. मुझे लगता है वही व्यापारी मंडल ने देश की तिजोरी से बिहार के नीतीश कुमार जी और आंध्र प्रदेश के चंद्रा बाबू, ये दोनों को अपनी सत्ता बचाने के लिए फिरौती दी है. अब ईस्ट इंडिया कंपनी के जगह ये गुजरात के व्यापार मंडल आया है और ये ईस्ट इंडिया कंपनी अपनी सत्ता, अपना व्यापार बचाने के लिए, अपना बिजनेस बचाने के लिए बड़ी रकम सरकार के तिजोरी से दे रहे. मैं उसे बजट नहीं मानता हूं.
सर सर दो प्रमुख से स्टेट्स है, उनके नाम लिए गए बजट के द्वारा, उन्हें अलॉट किया गया और महाराष्ट्र को या दूसरे.
आंध्र प्रदेश और बिहार को स्पेशल मेंशन.